कारण गवळणीच्या ज्या चाली आहेत तुमच्या या गाण्यांच्या वगैरे त्या बऱ्याच वर्षाच्या आहेत आणि ह्या चाली आता ह्या तरी ठिकाणी बोलू नका, काहीतरी नवं गात जा तुम्ही, लक्षात आलं का? कारण गवळणची आम्ही काठ लिहून ठेवलेली आहे, परंतु तुमची ती चाल आहे ना ती फार वेगळी आहे ती.
हा.
काय म्हणते राधा म्हणते कानाला,
खायला होतील ते दोनशे.
हा हाय भरोसा काना तुझ्यावर, हाय भरोसा काना तुझ्यावर, पा घेताना थुकताय तोंडावर, अशी गवळण म्हणते. हाय भरोसा काना तुझ्यावर, पा घेताना थुकतय तोंडावर, हाय भरोसा काना तुझ्यावर, पा घेताना थुकतय तोंडावर.
भरोसा काना तुझ्यावर पागिताना तुझे तोंडावर, अरे भरोसा काना तुझ्यावर पागिताना.
दिसाया देखना काना घास, मारतय तोंडाला घाणेरडा वास, मारतय
मारतोय तोंडाला घाणेरडा वास, मारतोय तोंडाला घाणेरडा वास,
दिसाया देखना काना घास, मारतय तोंडाला घाणेरडा वास.
मारतोय तोंडाला घाणेरडा वास, मारतोय तोंडाला घाणेरडा वास.
आई भरोसा काना तुझ्यावर, पा घेताना थुकतय तोंडावर, आई भरोसा काना तुझ्यावर, पा घेताना थुकतय तोंडावर.
अरे भरोसा काना तुझ्यावर पागिताना दुखतंय तोंडावर, अरे भरोसा काना तुझ्यावर पागिताना दुखतंय तोंडावर.
तुमच्या गवळणीची काठ खरोखर दिल्याबद्दल, कारण कॅशो मास्टरने सुद्धा आम्हाला साथ दिलेला आहे आणि काठ दिल्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की खरंच तुमच्या तोंडाला वास येतोय, समजलं, जरा कॉलगेट लावून या असं म्हणणं आहे. तर मी काय म्हणतो, त्या आमचे सुप्रसिद्ध गोविंद बुवा यांच्याकडून सुद्धा आमच्या या मंडळात.